प्रकल्पग्रस्तांचा गरजेपोटी बांधकामाचा विषय हा मार्गी लागला पाहिजे याची मागणी आपण वारंवार केली. गरजेपोटी घरं, ग्रामस्थांची घरं यांना फ्री होल्ड, यांना मालकी हक्क मिळाला पाहिजे. शहराचा विकास कसा झाला याची माहिती प्रकल्पग्रस्तांना देखील आहे, ग्रामस्थांना देखील आहे. ज्यांना कोणाला श्रेयवादाच्या भानगडीत पडायचं असेल त्यांनी खुशाल पडावं.
Navi Mumbai तील प्रकल्पग्रस्तांची गरजवंतांची बांधकामे जमिनीच्या मालकी हक्कासह नियमित करून शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी अशी मागणी माजी आमदार तथा Navi Mumbai भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी केली आहे. अशा मागणीचे पत्र देखील आमदार गणेश नाईक यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सिडको अध्यक्ष, नगरविकास सचिव, सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक यांना पाठवले आहे. प्रकल्पग्रस्तांची मूळ गावठाण आणि विस्तारित गावठाण क्षेत्रातील बांधकामे नियमित करण्याचा निर्णय शासनाने घेतल्याबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे संदीप नाईक यांनी आभार देखील मानले आहेत. तसेच शासन निर्णयाची अंमलबजावणी कालबद्ध पद्धतीने योग्यरित्या व्हायला पाहिजे. शासन निर्णयामध्ये या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची विनंती पत्रामध्ये मुख्यमंत्र्यांना करण्यात आलेली आहे. या शासन निर्णयावर संदीप नाईक यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
गरजेपोटी घरांचा विषय हा मार्गी लागला पाहिजे ही सर्वांचीच मागणी होती. मी नगरसेवक म्हणून काम करत असताना, स्थायी समिती सभापती म्हणून काम करत असताना किंबहुना विधानसभेमध्ये या Navi Mumbai शहराचं नेतृत्व करत असताना प्रत्येक अधिवेशनामध्ये आपल्या Navi Mumbai तील शहराच्या प्रकल्पग्रस्तांचा गरजेपोटी बांधकामाचा विषय हा मार्गी लागला पाहिजे याची मागणी आपण वारंवार केली. अनेक वेळा त्या अनुषंगानं सर्वेक्षणं देखील केली गेली. महानगरपालिकेच्या स्तरावर महानगरपालिकेने काय तर तरतुदी कराव्या, इम्पॅक्ट असेसमेंट कसा व्हावा, ही घरं रेग्युलराईज केल्यानंतर एफ एस आय मिळाल्यानंतर अधिकचा येणाऱ्या पाण्याची व्यवस्था, त्या कचऱ्याची विल्हेवाट, वाहतुकीची व्यवस्था या सर्वांचंच एक नियोजन ह्या प्रत्येक पंचवार्षिकमध्ये एक नियोजनबद्धरित्या करण्याचं काम या आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार झालं. कधीतरी कोर्टाची अडचण होती, कधीतरी धोरणं बदलत होती. प्रत्येकाची मागणी होती गरजेपोटी घरांचं त्या ठिकाणी म्हणजे पूर्ण निर्णय झाला पाहिजे आणि तो होत असताना कोणीही त्यामध्ये वंचित राहू नये अशा प्रकारची भूमिका आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी किंबहुना मी देखील मांडली. कालच कोळी भवन निर्माण होत असताना त्याचं भूमिपूजन संपन्न झालं आणि त्या भूमिपूजनाच्या वेळेमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की गरजेपोटी घरं याचा जी आर निघाला पाहिजे, नवी Mumbai मधली सगळीच घरं ही रेग्युलराईज झाली पाहिजेत आणि ती होत असताना गरजेपोटी घरं, ग्रामस्थांची घरं यांना फ्री होल्ड, यांना मालकी हक्क मिळाला पाहिजे आणि हा मालकी हक्क गावातल्या घरांना तर मिळालाच पाहिजे, परंतु शहरामधील देखील सर्व सोसायट्या, मग त्या साडेबारा टक्क्याच्या सोसायट्या असतील, त्या इतर सिडको निर्मित सोसायट्या असतील, ती इतर सहकारी संकुलं असतील, जी काही गृहसंकुलं जी सिडको नोडमध्ये आहेत या सर्वांना फ्री होल्ड मिळालं पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये केलं. त्याचबरोबर अडीचशे मीटरची जी एक एक अट दिलेली आहे ती पाचशे मीटरपर्यंत नेण्यात आली आणि पाचशे मीटरनंतर मग इतर, तर काही ठिकाणी पंधरा टक्के, काही ठिकाणी पंचवीस टक्के आणि मग काही ठिकाणी अजून अधिक त्या ठिकाणी रेट हे त्या ठिकाणी सिडको किंवा शासनाकडून घेतले जाणार असं त्या जी आरमध्ये सांगितलं गेलं आहे. परंतु आदरणीय गणेशजी नाईक साहेबांची मागणी आहे की सरसगट सगळ्यांना एकाच प्रकारचे रेट्स हे लावले जावेत. वाणिज्य वापर जो देखील प्रकल्पग्रस्तांनी केलेला आहे, जो गरजेपोटी आहे, उदरनिर्वाह करता आहे, त्या गोष्टीचा देखील समावेश झाला पाहिजे. आणि ह्या सर्व प्रक्रियेमध्ये जे कोणी वंचित राहतील, एखादं धोरण जिथे मध्ये येईल की त्यामुळे एखादा व्यक्तीला अधिकृत करण्याकरता अडचण येत असेल तर त्याची देखील प्रोव्हिजन केली पाहिजे. त्या नाईक साहेबांच्या भाषणानंतर मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या भाषणामध्ये असं सांगितलं की हो, जे गणेशजी नाईक साहेबांनी जी मागणी केलेली फ्री होल्ड लँडची आहे त्या अनुषंगानं सिडकोतील वसामधील म्हणजे Navi Mumbai शहरातील गावं आणि त्याचबरोबर इतर देखील जे सेक्टर्स आहेत तिथे फ्री होल्डचा म्हणजे मालकी हक्काचा निर्णय केला जाईल आणि त्याचा अंतर्भाव ह्या जी आरमध्ये असावा अशी आमची आग्रहाची मागणी आहे. ह्या गरजेपोटी घरांना रेग्युलराईज केलंच पाहिजे. जी आर निघाल्याबद्दल आम्ही या जी आरचं स्वागतच करतो, परंतु आता हे काय पुन्हा पुन्हा हे जी आर निघणं हे त्या ठिकाणी अपेक्षित नाही. खूप काळा म्हणजे खूप वेळेनंतर, प्रतीक्षेनंतर हा जी आर आलेला आहे, त्यामुळे या जी आरमध्ये सर्वांचा समावेश असावा, कोणीही या जी आरमध्ये वंचित राहू नये. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना रेग्युलराईज केलं, जी काय अटीशर्ती पूर्ण झाल्या, पुन्हा अनधिकृत बांधकाम होण्याच्या गोष्टी पुढे येणार नाहीत. म्हणजे नियोजनबद्ध बांधकाम न केल्यामुळे अपघात घडतात, लोकांच्या जीविताची हानी होते. परंतु एकदा जर तुम्ही सर्वसमावेशक जर निर्णय केला तर कोणत्याही प्रकारची अडचण ही प्रशासनाला त्या ठिकाणी समोर जावं लागणार नाही. आणि निर्णय घेतात तर सर्व माणसंच आहेत, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार, दोन हजार दोन, <clears throat> दोन हजार आठ, दोन हजार नऊ, दोन हजार अकरा, दोन हजार पंधरा आणि आता दोन हजार चोवीस, तर मग आज तागायतपर्यंत तुम्ही सर्वांना जर सामावून घेतलं तर पुन्हा Navi Mumbai शहर हे विस्कळीत होणार नाही आणि सुनियोजित विकास या शहराचा साधला जाईल. या अनुषंगानं नवी Mumbai तली सगळीच घरं, म्हणजे सिडको नोडमधली घरं, गावातील घरं, त्याचबरोबर गावामधील राहणारे लोकं जे ग्रामस्थांनी वाणिज्य वापराकरता गरजेपोटी जे ज्या ठिकाणी बांधकाम झाले ते देखील रेग्युलाइज झालं पाहिजे. आणि बिगर प्रकल्पग्रस्त जी नागरिक या शहरामध्ये राहत आहेत त्यांनी देखील गरजेपोटी बांधकामं केलेली आहेत, त्यांना देखील या संपूर्ण जी आरमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. म्हणजे एकदा की शासनानं निर्णय झाला की त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या माध्यमातून या संपूर्ण Navi Mumbai शहराचं एक सुनियोजित असं नियोजन केलं जाईल. प्रत्येकाला न्याय देत असताना या शहराच्या सुविधा आणि विकासाचा देखील विचार केला जाईल. त्यामुळे हा जी आर काय निघाला आहे, परंतु या जी आरची अंमलबजावणी कशी होते ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जर U D C P R निघालेला जी आर ह्याच्यामध्ये जर विसंगती असेल तर त्याच्यामध्ये एखादा घटक किंवा बहुतांश घटक जर ह्याच्यामध्ये जर तो तो पात्र ठरत नसेल तर ती गोष्ट त्यांच्यावर अन्यायकारक होईल आणि एकही जो घटक जो या गोष्टीपासून वंचित राहील त्याला न्याय मिळणार नाही. त्याच्याकरता त्याला न्याय मिळण्याकरता आमची भूमिकाही आग्रही आहे की आता कोणाला काय साजरे करायचे त्याच्याबद्दल बोलणं उचित राहणार नाही. या नवी Mumbai ची जडणघडण, या नवी Mumbai चा सर्वांगीण विकास, या नवी Mumbai चं प्रत्येक पंचवार्षिकमध्ये या Navi Mumbai शहरानं मिळालेलं त्या ठिकाणी एक स्तर, मग ते स्वच्छतेचं असेल, ते या भौतिक सुविधांचं असेल, तर ह्या शहराचा विकास कसा झाला याची माहिती प्रकल्पग्रस्तांना देखील आहे, ग्रामस्थांना देखील आहे, शहरवासियांना देखील आहे आणि झोपडपट्टीवासियांना देखील आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला श्रेयवादाच्या भानगडीत पडायचं असेल त्यांनी खुशाल पडावं. आम्हाला शहराचं हित आणि जर एखादा घटक यापासून जर वंचित राहत असेल, असुरक्षित राहत असेल तर त्याच्या बाजूनं आमची भूमिका आम्ही नक्कीच मांडू.